आपण किती कारणं देतो ना की हे नाहीये, ते नाहीये, मला जमत नाहीये. पण तुम्हाला माहितीये का, एका तरुणाने अंध असून सुद्धा चिकाटीने अभ्यास करून UPSC crack केली आहे. रविराज, वय वर्ष 24. लहानपणी त्यांना अभ्यासाची प्रचंड आवड होती, पण 10वीत असताना एका आजारामुळे त्यांची दृष्टी गेली. एखादा माणूस यामुळे खचून गेला असता, पण रवीने हार नाही मानली. त्यांनी ठरवलं की अंधत्व त्यांच्या स्वप्नांच्या आड येणार नाही. रवी यांच्या यशामागे आहे त्यांच्या आईची साथ. विभा यांनी रवीसाठी पुस्तकं वाचून नोट्स तयार केल्या. तासन तास त्यांना सिलेबस वाचून दाखवला. जेव्हा त्या स्वयंपाकघरात व्यस्त असायच्या, तेव्हा युट्यूबवर लेक्चर्स लावून रवीला ऐकायला सांगायच्या. रवी यांनी त्यांच्या आईच्या जोडीने दररोज 10 तास अभ्यास केला. त्यांनी UPSCची तयारी करताना अनेक अडचणींचा सामना केला. तीनदा अपयश आलं, पण त्यांनी हार नाही मानली. त्यांनी बिहार लोकसेवा आयोगाची परीक्षाही उत्तीर्ण केली, पण UPSCच्या स्वप्नासाठी त्यांनी ती नोकरी नाकारली. चौथ्या प्रयत्नात त्यांनी UPSC crack करून सगळ्यांना दाखवून दिलं की मेहनत आणि जिद्दीमुळे काहीही शक्य आहे, अगदी काहीही. कशी वाटली ही संघर्ष गाथा? पाठवा तुमच्या MPSC UPSC करणाऱ्या मित्रांना आणि फॉलो करा अशाच पॉझिटिव्ह वाईब्सवाल्या गोष्टींसाठी.